नमस्ते, आज मी मूग डाळीचा हलवा बनवते. त्यासाठी ही मूग डाळ मी घेतली, ही बघा पिवळी मूग डाळ. ती आता स्वच्छ धुवून घ्यायची. डाळ आपण 2-3 पाण्याने धुवून घेतली. आता आपण एका स्वच्छ कपड्यावरती पंख्याखाली अर्धा तास तिला सुकवायची. आता ही मूग डाळ आपण पंख्याखाली अर्धा तास सुकवली, हे बघा स्वच्छ. आता इथे एक पॅन तापत ठेवलाय. तेल तूप काही न टाकता नुसती आपण तिला भाजून घ्यायची मंद आचेवरती. चांगली लालसर झाली पाहिजे. ही आपली मुगाची डाळ आता भाजून झाली. आता गॅस 2 मिनिटं बंद करूया. ही आपण एका प्लेटमध्ये काढूया आणि थंड करूया. ही थंड करून घेते, तोपर्यंत मी परत गॅस पेटवते. परत गॅस पेटवला, गॅसची फ्लेम मीडियम ठेवली. 1 चमचा तूप टाकला. 2 चमचे बेसन घेतलंय आणि 2 चमचे रवा घेतलाय. आता हे मंद गॅसवरती भाजून घ्यायचं. बेसन आणि रवा भाजतोय तोपर्यंत आपली ही डाळ पण थंड झाली. आता ही मिक्सरच्या जारमध्ये घेऊन अशी आपल्याला सरसरीत वाटायची आहे. तोपर्यंत इथं आपलं हे भाजतंय. आता ही डाळ आपण सरसरीत वाटून घेतली बघा. आता ही पण ह्याच्यामध्ये टाकूया. तर ही पण आपण चांगली भाजून घेऊया. थोडंसं आपल्याला तूप लागेल तर तूप पण घालूया. तुपामध्ये कंजूशी करायची नाही, भरपूर तूप घालायचं, ड्रायफ्रूट भरपूर घालायचे, म्हणजे आपला मुगाच्या डाळीचा हलवा छान होतो. इथे दुधामध्ये मी केशर भिजत टाकले. आता एक कप गरम पाणी टाकते. 1 कप गरम पाणी टाकून झालं. आता आपल्याला ह्याच्यात दूध ओतायचं आहे. म्हणजे आपलं हे मुगाची डाळीचा आपण रवा केला ना, आता इथे मी अर्धा लिटर दूध घेतलंय. तो सगळं नाही टाकत, कारण आपण पाणी पण टाकलंय ना, तर थोडंसंच टाकते, थोडं बाजूला ठेवून देते. गुठले होणार नाही त्याची काळजी घ्यायची, मोडतात त्या गुठल्या. हलवत राहायचं. दूध मिक्स झालंय. आता हा कप बघा आणि हा मगाचा कप, ह्याची मुगाची डाळ घेतली ना, त्याच्या डब्बल हा कप आहे, त्याच्या तेवढी कप भरून साखर टाकायची. अजून थोडी साखर लागली तर टाकायची. आता तुमच्या गोडीवरती प्रमाणे आहे, तुम्हाला गोड किती पाहिजे, कसं पाहिजे. आम्हाला तर गोड लागतं म्हणून मी अजून थोडी साखर टाकणार आहे. मी 1.5 कप साखर टाकली. तुम्ही 2 पण टाकू शकता, 3 पण टाकू शकता, या 1 पण टाकू शकता. वेलची वेलची 1 चमचा, ड्रायफ्रूट पावडर पण घेतले आणि ड्रायफ्रूट अर्धवट कापून पण घेतले. तर हे सगळे मी ह्याच्यामध्ये टाकते. भरपूर टाकायचे तर छान होतं. आता हे केशर मी भिजत टाकलं होतं दुधामध्ये, ते पण टाकते, म्हणजे त्याचा कलर आपल्याला छान उतरेल आणि कलर पण शिऱ्याला छान येईल. मस्त वाटतं ना आता, एकदम झकास. आता हे सगळं आपलं मिक्स झालेलं आहे. आता एकदम बारीक गॅस करून एक 5 मिनिटं ह्याच्यावरती झाकण ठेवूया, म्हणजे त्याला चांगलं शिजून होईल. आता हा मूग डाळीचा आपला हलवा चांगला शिजलाय बघा, आणि एकदम सुका पण झालाय. आता अजून थोडासा त्याची वाफ निघून गेली की अजून तो छान होईल. बघा किती छान झाला, कलर पण किती छान आला. आता एका सर्विंग बाउलमध्ये आपण काढ. आपला मूग डाळीचा हलवा तयार.